डब्यात ठेवलेल्या चपात्या वाफेने भिजून ओल्या होतात यासाठी सोप्या टिप्स. नमस्कार मंडळी, ओजस्वी किचन्स मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चपात्या ठेवण्यासाठी आपण जो डब्बा वापरत आहात तो डब्बा आकाराने थोडा मोठा असावा. चपातीच्या आकारापेक्षा चपाती ठेवण्याचा डब्बा मोठा असावा. यामुळे जरी आपण या डब्यात गरम चपाती ठेवली आणि त्याला पाणी सुटले तरी ते पाणी चपात्यांवर न पडता आजूबाजूला असणाऱ्या भागात पडेल. नंबर दोन, गरम चपात्या डब्यात ठेवण्याआधी डब्याच्या तळाशी एखादी जाळीदार डिश ठेवावी. यामुळे जरी गरम चपात्या वाफेमुळे पाणी सुटले तरी डब्याच्या तळाशी असणाऱ्या जाळीदार डिशमुळे त्यांच्या पाण्याशी संबंध येणार नाही. त्यामुळे डब्याच्या तळाशी एक जाळीदार डिश ठेवून त्यावर एक कॉटनचा रुमाल अंथरून घ्यावा आणि मग त्यावर चपात्या ठेवाव्यात. नंबर तीन, डब्यात गरम चपात्या ठेवण्याआधी डब्याच्या पृष्ठभागाशी बटर पेपर किंवा ॲल्युमिनियम पे फॉईल घालावे. यामुळे चपात्यांना पाणी सुटले तरी ते पाणी या पेपरद्वारे शोषून घेतले जाईल. यामुळे चपात्या पाणी लागून ओल्या होणार नाहीत. नंबर चार, चपात्या डब्यात ठेवण्याआधी त्या एका कॉटनच्या रुमालात गुंडाळून मगच डब्यात ठेवाव्यात. यामुळे जरी गरम वाफेमुळे पाणी सुटले तरीही चपात्या ओल्या होत नाही. त्याचबरोबर चपात्या रुमालात गुंडाळून ठेवल्यामुळे दीर्घकाळासाठी मऊ आणि नरम राहतात. नंबर पाच, चपात्यांच्या आकाराएवढा ॲल्युमिनियम फॉईलचा तुकडा घेऊन त्यावर थोडेसे तूप लावून ते व्यवस्थित पसरवून घ्यावे. त्यानंतर या फॉईलमध्ये चपात्या गुंडाळून मग डब्यात ठेवाव्यात. हा उपाय केल्याने चपात्या छान गरम वाफेमुळे ओल्या ओल्या होत नाहीत व छान नरम राहतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.